हा सुंदर असो कार्यक्रम हिो हो, करताणी साधू संत जे बोलच साधु जे बोल प्रमाणच प्रमाणशीर भजन हो, आज मुक्ताबाई रो हावनी भाग्यवंता घरी भजन पूजन हा हा वाटपाय रघुनंदन रघुनंदन हा हा कर भजन कस लकडी म thor tare pakadi mai am bhulage lal sila ढोरू दा कलर वा रे वा ईश्वर सिंग बापू वाह वाह खांदे पर लकड़ी लिदो लिदो खांदे पर घुंगडी र हा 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 हातेर माई लकड़ी र हा वाह वा जन हाव नी आपण जसे ढोर चरावाचा छा वा वसो बापू तांडो तांड फरो वा जसो काय ढोरून माराचा हा वसो कुट लाय त मारे घेऊन ड्या डोकराने एक लकड़ी मारवतो कस बापू वा मारो कोणी तो लोई धार आकाश वडीगी दिखत शवास खेला राखेला

टलग टळक माई मजबूत देख नी हा ओ मार साडिया पोतो बेठो छो हा देख कसो गंद लगा मेलो वाह अष्टगंध कसो चेहरा दी सारो कसो फुले दाखल चेहरा देखनी अब भी वाक च वाक वाह और मुंडो चुमलो नी हा नी ओ मुंडो चुमलो नी कोई वठान मुंडो चुमलो छो ओ जर मुंडो चुमे तो मुंडो चुमे देई नी हाथ चुमे देई हा ओ सो जर दिने बाबा ई सोर पुया ल हा अन मन मुंडो चुमा हा उकत कत्तो मारी मुछ गडच राय ચુમે દુનિ હા અને હમલ કે અંત કતિ ચુમો गाना तो ऐसा गाए वा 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 चाहे उसमें सार हो हावनी हावनी हो हा। गांडू भडवे भाग चले वीर करे संग्राम सुर करे संग्राम वा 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 गांडू भडवान बापू दबायो दबाय दबाय काम क्रोध मद मच्छर दम अहंकार इच्छा वासना भूली भ्रांति हा हा येन बापू दबायो हम योग्य लोक छ हा ज्ञान वैराग्य विचार विवेक आनंद बोध हावनी हावनी दया क्षमा शांति अन जगायो वा करणवर लकड़ी में जोर रेगो जो लकड़ी में जोर ए ग

जाधव इंदू समति एकावन रुपया रो बहूमान धन्यवाद हो प्रकाश जाधव इंदू समिति एक्केवीस रुपया रो बहमानो होचो जाधव इंदूर समिति एक्केवीस रुपया जो बमानो होतो हा हमारो मामा ससुर बाबा रामन जाधव इंदूर समिति एक सौ एक रुपया रो बहमान होचो धन्यवाद पेटीमन समति आशीर्वाद चालू विषय की शुरुआत चालू विषय शुरू होला सीडी

बबन जाधव हिंदू समिति 51 रुपया रोबमानियो धन्यवाद मन समिति आशीर्वाद चालू विषय में शुरुआत बना रो मार्ग हां हां श्वास श्वास तो सब करे। करे करे। श्वास सुमिरन करे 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 श्वास श्वास तो सब सुमिरन करे ये श्वास को सुमिरन करे ना कोई कोई जो आदमी श्वास को सुमिरन करे हां वही तो सबसे ऊंचा होए सबसे ऊंचा ये कुंडा सासरवाडी में गो हां कत सासरवाडी सासरवाडी में गो वेरी वा आधी एन टी व्ही देखील सवय हाव नि हाव के ना कुठे आण एन टी व्ही देखील सवय हाव नि हाव अब रामदेव बाबा हाव नि योगासन कर हाव नि हाव नि पर बाय ती चार वाजता द काळ पर हाव नि हाव चार वाजता द काळ द काळ हा ई गो या चार वाजता उठ गो हा टी लगाय सव टी व्ही लगाय चले हा टीव्ही लगा मेलो हावनी आवनी रामदेव बाबा कर हावनी हावनी रामदेव बाबा हा रामदेव बाबा माहिती बोल आंगडी कुकर रामदेव बाबा हाव आंगडी कुकर इकडचा हात इकडे घ्या हा इकडेचा हात इकडे घ्या हा खालीवरी खालीवरी पेट करा हा दमकुंडी होऊन मरा आज दुसरे आसनेम रामदेव बाबा कर हा सास कु अंदर लो आहा आंगडी रामदेव बाबा कर हा हाय नाक पुढी दाब शाबा आणि ये नाके ती श्वास उचकी हा भगवान रेलाय रे అది చూడ హావిని అది కిచ జర్బాద్ రామ్ దేవ్ బాబా హా జర్బాద్ దేవ్ కాస్కు అందర్ లో శ్వాసకు బహార్ చోడో శాసకు అందర్ లో శాసకు బహార్ చోడో అది కుండా కలి కొని వాళ్ళు శాసన వాడి ఏ శాసు ఆంగ్ఠామ్ ఘసరి ఆంగ్ఠామ్ ఘసరి अनता था आंगळेम ठाम घसरी ही आंगळेम ठाम घसरी माध्यम वाटवेच गी हा हा रामदेव बाबा के रोज केला गो सासकू लो सासखू बाहेर लाव बाजे हा, हा, परती उठो हा सासून केला गो ए सासू माय हा वो फेक भांडे तिकडं हा ये इकडं हा इ दररोज आपला आहे सासून हा हा दररोज आपला आयो हात पकडो सासकू आंधरलो सासकू बहारलो ई सासून घरे माधी पार काढान भारतीय माई पजी रामदेव बाबा की रोज केला सास को अंदर लोन सास को पण बापू हनु कोणी को बाबा बापू यु को काही को स्वास स्वाशेर मई स्वाशेर मई सेवाभयाच हा हा आणि सेवाभयान बापू वत ओळखो वत ओळखो ई स्वास रे क्रम रोच स्वास 21600 धारा गमन कर रोच जणू बना सीडी रो मार्ग वतायो न उच्च शिखर पर ले जायो ले जायो पच हा घाट कटरा लागे मारा हा बाजा घाट

आमार साळो गुलाबजी महाराज रेवाल मालेगाव आणि हरिभक्तपारायण शिवाजी महाराज रेवाल सोनापूर इंदूर द्वैसमती एकशे एक, एक रुपया रोबा मानवतो धन्यवाद म्हणतो दचकीच पडगी ती माझी पचा होती चक्रिर्यात ठीक आहे गुड नोट <laughs> <laughs> હા હા કરે પકડો અને શ્વાસન સેવા ભયા માનો માનો ગઢ કેન્દ્ર માને ભાઈ અમર હા હા અમરગઢ સોમગઢ કઈ છે हाँ अब महाराज को? कई को? तारे तारे चकंछा? हाँ पन जागा चुगे चाँ पन जागा? चुगे आपन चुगे चाँ वारे वाँ हाँ, हाँ। रेल खडी छ शाबास शिवाजी महाराज सुंदर सुंदरपईन हावनी हमार गुलाब महाराज बोलो काय हा झटबी जायवाळ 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 छे एकदम हावनी कोई छेरी छेनी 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 कोई केरी छेनी करतानी आपणे काही कमाई करेर कोणी काही हावनी करेर छेनी कमाई करणु लागिया हा कमाई जरूर करणु लागिया शाबास हा आणि कमाई जर न की दे हा तो आपण औलाद आपणे सेती बोल्यावाळ बोल्यावाळ कोणी आपण औलाद लारा आपण तेरवी करेवाळ आपलो मुकाम पोस्ट कोटात चपच दे काही मुक्काम पोस्ट कोटा या ठिकाणी सोगं न काय आपण कमाई नी हो अब मग मार छोरा सर जर न कमाय नि मारो मुकाम पोस्ट कोटा किती छे महाराज हा वो तर एक पितळेवर लोटा एक खायला शिळो फाळो ठोटा बाकी काही छे <laughs> हा वसंत बाबाराव वरे वा जाधव काही हा राठोड वसंत बाबा राठोड सरपंच साहेब सर इंदूर सामती एकशे एक हा विलास मंगू झिलकरी साहेब इंदूर समती एक रुपया राजू बाबा इंदूर समती एक रुपया बलदेव जगदीश फुलवाड़ी दांडा इंदूर समती एक रुपया रो बहुमान वो धन्यवाद बेटी मन समती आशीर्वाद चालू विषय सुरुआत चालू विषय सुरू तम की आड़ी तम तम की आड़ी बाबा ईश्वर सिंह बापू जय को देखो तम की भजन तुम्हारे समूह आया तम की आड़ी हो को कहीं की काय करू ढेर चळवळ चळवळ डी पेटीएम चट चटू आता काटरीच पाप घेते तू कोणी आरो हा बर कशे कोणी चाच मग मोडा जरा कमी झड रे चरी आज ए ईश्वर सिंग बापूर तांडोस हा चल आणि खरोखर ये आडी मुक्ती मुळे वाळसात आज शंभर टका मुळे हा आबू आवाज आहे दुसरी रिझल मेला आडी आबू उठो हा तम का की का की ईश्वर सिंग बापू का को का को आणि संत भी का को का को

बेन <laughs> बात पुस्तकम छेनी हां पंचमार मस्तक एम छ छेनी फिटच समझ आजू खवी बाजू बाजू, बाजू, बाजू खवी हा हा मारे जे बाबले रे सोनिया से आंगळे में हा धराव वा वा भाटेरी कड़कच बिजळी वा काकी तम कहा की कशे काय गतो असो कसे बदल कितम चलो हम केस करा तम बेन की नियत को हा हम कीच कोनी किनी केला कि नाही करू हा देखो आजू खवी आजू खवी म्हणजे मनकियारी मुख्य नाडी दिसन व नाडी बापू भजन गायत हा व नाडी पर बापू भजन गायत शाबा मुख्य नाडी आजू खवी म्हणजे सूर्य नाडी एक भाग चंद्र नार्य एक भाग सहा आदो आदो भाग जो महादेव रोच आणि आदो भाग पार्वती रोच अर्धा आर्धांगणी पार्वती के તમકો આજુ ખવી બાજુ ખબિ મારે જે સોનિયા કરે ઓપર સંત કોટા ईश्वर सिंह बापू भजन की दो अरे वाह वो संगे वो त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरमिन चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ वो संगम पर बापू भजन की दो वा। करता रे बापू समाजेर देव वेगो समाजेर देव वेन कहा मळेने बा बा खान तो रात रात न गारा कुठ रे रात रात न गारा शाई ओडच तुल फोकरे तरी मार रो कोणी वा रे वा वा पळे बापू नू समय कळगो वा रे वा ह हो। हव पद घडी कुळस कुळस घडी हाते परे परेर घडी आ हा भीते परेर घडी छेनी महाराज मोबाईल परेर घडी आ हा उ घडी उ घडी वो घडी आमने समजगी वा रे वा हो गया तेरा भजन हो गया तेरा भजन करल कोटी पापा कटा जाए आवाज करो

రాజ చౌహాన్ రాజేష్న్ ఎక్కడ పేరు చాలా విశేషాలు

हां सप्त सागर म मारिय बुडी अरे समुद्र कतच हां नीर समुद्र साक्षात्कार समुद्र बरे समुद्र असे सात समुद्र आणि हे समुद्र बुडी मारो बिसोर सिंग बापू आणि हे समुद्र बुडी मारण स्वर्ग जाईस तो लगा स्वर्ग म्हणजे ई स्वर्ग जाईस तो लगाया शिडी हां सप्त सागर म मारिया बुडी पच पोला पाणी म बोल सवांगो मिठी वाणी म बोल सवांगोच मिठी वाणी मम्मी थी पोला पाणी मा

आपण